आज मी तुम्हाला दाखवणार आहे मार्केटच्या प्रीमिक्सपासून आपण घरी कप केक कसे बनवू शकतो. हाय, हॅलो, नमस्कार. मी अस्मिता, Asmita creative kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी इथे बाऊल घेतलं आहे, त्याच्यामध्ये चॉकलेट प्रीमिक्स घेतलं आहे मी. हे रेडीमेड प्रीमिक्स आहे. तर 300 ग्राम इथे मी घेतलं आहे. याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या वगैरे फोडत, आणि थोडं थोडं पाणी मी ह्याच्यामध्ये ॲड करत गेले. पाणी कमी जास्त वापरायचं नाही आहे, आपल्याला क्रीमचं करायचं नाही. कप केकला दाटसरच असं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकत बॅटर व्यवस्थित असं मिक्स करत जायचं, मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रणमध्ये मी दुसरं काही ॲड केलेलं नाही आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी सगळं मिक्स असतं. त्याच्यामुळे फक्त आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दाटसरच आपण ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं ऑइल टाकून घेणार आहे. अगदी पोहे खायचा जो चमचा असतो त्याच्याने एक चमचा फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये ऑइल टाकून घ्यायचं आहे. त्याच्याने काय होतं, कोरडं कोरडं आपल्याला हे कपकेक लागतात, तर ते व्यवस्थित असे घशाजवळ असं अटकत नाही, खायला छान लागतात आणि सॉफ्ट पण राहतात. त्यासाठी एक चमचाभर ऑइल टाकून घ्यायचे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता इथे मी मोल्ड घेतले आहेत, तर ह्याच्यामध्ये थोडं थोडं ऑइल टाकून घ्यायचं आणि ह्याला व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं. ब्रश घ्यायचं, छोटं असेल तर, नाही बोटाने केलं तरीही चालेल. असं व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. त्याच्याने काय होतं, आपण जो बॅटर टाकणार आहोत आपल्याला डिमोल्ड करायला व्यवस्थित जमतं ते. जर तुम्ही ऑइल वगैरे ग्रीस व्यवस्थित केलं नसेल तर आपण जे केक फुलून येणार तर ते या कपांना चिटकून राहणार, अर्धं वेस्ट होणार. त्यासाठी ऑइल लावणं गरजेचं आहे त्याला. तर आता ह्याच्यामध्ये मी बॅटर टाकून घेणार आहे एक एक चमचा. अगोदर सगळ्यामध्ये व्यवस्थित एक एक चमचा टाकून घ्यायचा. त्याच्यामध्ये एक चमचाभर मी व्हॅनिला इसेन्स टाकलं आहे. ह्याचा फ्लेवर छान येतो कपकेकमध्ये आणि खायलाही टेस्टी लागतं, त्याच्यामुळे मी एक चमचाभर टाकलं आहे. आता हे पोहे खायचा जो चमचा आहे त्याच्याने एक एक चमचा अगोदर मी टाकून घेणार आहे सर्व सर्व कपांमध्ये. आणि नंतर मग आणि असं परत मी थोडं थोडं टाकून घेतलं आहे. आता ह्याला व्यवस्थित टॅप टॅप करून घ्यायचं. जे पण बबल्स असतात त्यासाठी बबल्स ह्याच्यामध्ये तयार होतात, त्याच्यामुळे हे टॅप टॅप करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपलं कपकेक तयार होतात. आता हे सर्व समप्रमाणात मी भरून घेतले आहेत हे कपकेक. मी 10 हे चॉकलेटचे बनवणार आहे. मला 20 कपकेकची ऑर्डर आले. तर मी अगोदर हे टोप प्रीहीट होण्यासाठी मी गॅसवरती ठेवलं होतं, बारीक गॅसवरती. त्याच्या खाली एक मी जाली ठेवली आहे, त्याच्यात एक ताट ठेवलं आहे मोठ्या साईजचं आणि त्याच्यावरती हे मी कपकेक ठेवणार आहे. ह्याला मी व्यवस्थित असं लावून घेतलं आहे ह्याच्यावरती. आता मी हे एक 15 मिनटं ह्याला मी झाकण लावून ठेवणार आहे. 15 मिनटं व्यवस्थित आपण लावून ठेवायचे. आता मी दुसरे व्हॅनिला प्रीमिक्सचे मी हे बनवणार आहे कपकेक 10 दुसरे. तर त्यासाठी मी व्हॅनिला प्रीमिक्स घेतला आहे 300 ग्राम. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी ह्यालाही त्या पद्धतीनेच मिक्स करून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स झाले. आता ह्याच्यामध्ये 1 चमचाभर मी ऑइल टाकून घेतलं आहे. ह्यालाही व्यवस्थित मिक्स ते आपले तयार होईपर्यंत हेही मी तयार करून घेते. कपकेक बनवायला जास्त वेळ लागत नाही, झटपट होतात. जर आपण मार्केटचा प्रीमिक्स वापरत असेल तर वेळ लागत नाही, घरच्या प्रीमिक्स असेल तर ते सर्व साहित्यासाठी थोडंसं वेळ जातो. आता हे मी सर्व भरून अर्धा अर्धच भरले, फुल भरून घ्यायचं नाही, अर्धा अर्धच कप हे भरायचे. आणि ह्याच्यावरती टॅप टॅप करून मी आता थोडी थोडी टुटी फ्रुटी मी ह्याच्यावरती टाकून घेतले. ही दिसायलाही सुंदर दिसते. आणि ही टुटी फ्रुटी टाकल्यानंतर आपल्याला हलकंसं असं टॅप टॅप करायचं आहे. हे सर्व व्यवस्थित असं टॅप टॅप करून घेतलेत मी. आता पाहू शकता किती छान असं तयार होतं. आता हे आपले चॉकलेटचे केकही तयार झालेत, बघू शकता. एक टूथपिक घ्यायचं आणि त्याच्याने चेक करायचं, जर टूथपिकला जराही लागलं नाही ओलसर तर समजायचं की आपले कपकेक तयार झालेत. आणि जर झाले नसतील, जास्त वेळ लागत असेल तर आपण अजून एक 5 मिनटं ठेवायचं. तरी माझे बरोबर 15 मिनटामध्ये तयार झालेत. आता हे व्हॅनिलाचे मी कप ठेवणार आहे आतमध्ये. ह्याला मी पायनॅपलचा फ्लेवर दिला आहे, तर चवीलाही छान लागतात, खायला टेस्टी लागतात. टुटी फ्रुटीमुळे कलरही छान येतो. चॉकलेटमध्येही तुम्ही चोको वगैरे काही चॉकलेट पण टाकू शकता.
आता हे व्यवस्थित सगळे मी ठेवून दिले त्या ताटावरती. त्याच टोपामध्ये मी हेही Capcake बनवून घेतलेत. तर ह्यालाही मी 15 मिनटं व्यवस्थित अशी स्टीम देणार आहे. बारीक गॅसवरतीच मी 15 मिनटं ठेवलेत. आता हे आपण चॉकलेट केक तयार झाले, ते थोडे हलके गरम आहेत. तर आपल्याला हे बघू शकता कसे छान असे फुलून आलेत. हे भरले होते त्यावेळेस अर्धेच होते, आता बघू शकता पूर्ण असे वरपर्यंत असे व्यवस्थित फुलून आलेत. जर तुम्ही बॅटर जास्त भरलात तर ते पूर्ण बाहेर येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे अर्धच भरायचं. तुम्हाला एक मी खोलून दाखवणार आहे कसं झालं ते पाहू शकता. आपण तेल वगैरे लावल्यामुळे पेपरला जराही कुठेही टच नाही झाले, व्यवस्थित पेपर हा निघतोय. तर बघू शकता कसं छान पद्धतीने अगदी मऊसूत जालीदार व्यवस्थित असं Capcake आपलं तयार झालं आहे. खायलाही टेस्टी लागतं. असं फ्रेश फ्रेश करून खाल्लं तर खूप छान. आणि घरातून ऑर्डर घेत असाल तर खूप असं मस्तही तुम्ही घरूनही ऑर्डर घेऊ शकता. अगदी झटपट असं तयार होतं हे. तर पाहू शकता आतमध्ये सुद्धा किती जालीदार एकदम तयार झाले आणि मऊसूत आणि फ्रेश, मार्केटपेक्षाही हे फ्रेश आपण केक घरच्या घरी असेही तयार करू शकतो. आता नवीन वर्ष येते तर नवीन वर्षासाठी असं गिफ्ट मुलांसाठी वगैरे स्नॅक्स म्हणून असंही बनवून देऊ शकतो. आता आपले हेही दुसरे ठेवलेले कप केकही तयार झालेत. तर पाहू शकता किती छान दिसतं आणि खायलाही चवदार लागतं. असं ताजं ताजं आपण करून खाल्लं तर खायलाही मुलांसाठीही पौष्टिक आहे. आणि आपण बाहेरून आणण्यापेक्षा हे घरच्या घरी अशा प्रकारे आपण Capcake तयार करून देऊ शकतो. कसा वाटला आजचा माझा हा व्हिडिओ तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही सांगा. आवडला असेल तर शेअर इतरांसोबतही करा आणि नक्कीच ट्राय करा. तर ह्या पद्धतीने मी बॉक्समध्ये पॅक करून दिले. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.